बाळ्या, एक किलो रसगुल्ले दे रे. <laughs> होय, देतय. काय रे बाळ्या, तुझं एवढं मिठाईचं दुकान आहे, तुझा कधी मन नाही होत ह्याच्यातलं काहीतरी खाऊचा? <laughs> हा ना यार, लय मन होता, पण बापूस रसगुल्ले मोजून ठेवता. म्हणान मी काय करतय, रसगुल्ले चुपान परत ठेवतय. <laughs> बाळ्या, अं, मी काय बोलत होते, तुझे रसगुल्ले रावान दे, माझी एसटी लागली हा. मी येन परत. हा, चल येतय. किती अरे? <laughs>